Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं hotel Vishal executive Bhivghat. Veg non veg जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, play group, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
श्री संभाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजे उमाजी नाईक, अण्णाभाऊ साठे या सर्वांना मी विनम्र अभिवादन करतो. तुम्हा सर्वांना हिंदू नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या मनापासून खूप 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 शुभेच्छा देतो. नवीन वर्ष आहे, आपण संकल्प करायचा असतो आणि अशा शुभदिनी एक चांगला संकल्प करण्यासाठी की घुसखोरांना हकलून लावायचं आहे, घुसखोर मुक्त महाराष्ट्र करायचा आहे, हा क्रांतिकारी संकल्प करण्यासाठी इतक्या मोठ्या संख्येनं सणाच्या दिवशी तुम्ही उपस्थित आहात. तुम्हा सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो, तुमचा आभार व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्राचा सुपुत्र जो कायम दिल्लीमध्ये असतो, अखंड हिंदुस्थानामध्ये हिंदू धर्माचं रक्षण, संरक्षण आणि जागृती करण्याचं काम करतोय, असे श्री डॉक्टर सुरेश चव्हाणके साहेब हे आवर्जून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. आपल्या सर्वांचे नेते गेल्या अनेक वर्षांपासून हिंदू धर्माच्या जागृतीसाठी सातत्यानं प्रयत्न करतायत, ते आपल्या सांगलीचे माजी आमदार माननीय नितीन राजे शिंदे.
व्यासपीठावरती उपस्थित आज ज्या मारुती चौकामध्ये आपली सभा होते आणि मारुती चौकातली सभा म्हणजे कैलासवासी पैलवान संभाजी आप्पा पवार यांची आठवण झाल्याशिवाय सभा होऊ शकत नाही, अशा संभाजी आप्पांचे चिरंजीव माननीय पृथ्वीराज भैया पवार हे व्यासपीठावरती उपस्थित आहेत. स्वातीताई शिंदे आहेत, अन्य हिंदू एकता आंदोलनाचे सर्व मान्यवर मंडळी, पत्रकार मित्रांनो, आज गुढीपाडव्याचा दिवस आहे आणि या गुढीपाडव्याच्या दिवशी सांगलीमधून हिंदू एकताच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये जे घुसखोर घुसलेले आहेत आणि त्या घुसखोरांना हकलण्याची जबाबदारी शासन प्रशासन इतकीच जागरूक हिंदू नागरिकांची आहे आणि ते आंदोलन हातामध्ये घेण्यासाठी आज मारुती रायाच्या साक्षीनं आपण सगळे इथं एकवटलेलो आहोत. लोक काय काय बोलतात, अरे तुम्ही एकदम टोकाची भूमिका घेताय, या घुसखोरांच्या विरोधामध्ये तुम्ही बोलताय, हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये तुम्ही ओपन ओपन बोलताय. अरे मित्रांनो, या सांगलीमध्ये तुम्ही साधा हॉटेलवर राहायला गेला, 500 रुपयाची खोली जर भाड्याने घ्यायची असेल, 1000 रुपयाची खोली भाड्यात घ्यायची असेल, एक रात्रीसाठी घ्यायची असेल तर तुम्हाला ID proof द्यावा लागतो, आधार कार्ड द्यावं लागतं. जर हॉटेलवर राहण्यासाठी एक रात्रीसाठी तुम्हाला ID proof द्यावा लागतो, तर या हिंदुस्थानमध्ये राहण्यासाठी तो या भारतातला नागरिक असावा, ते ID proof असायला पाहिजे का नको? साधा विचार आहे. पण तरी सुद्धा 500, 1000, 2000 घेऊन या देशामध्ये राहणारे काही नालायक लोक आधार कार्ड काढून देतात. अरे देशाशी गद्दारी म्हणजे तुम्ही आपल्या आईशी गद्दारी करताय, धर्माशी गद्दारी म्हणजे तुम्ही तुमच्या आईशी गद्दारी करताय. 1000, 5000 रुपयासाठी इनाम बेचणाऱ्या लोकांनी आता या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विचार करण्याची वेळ आली आहे. त्या दलालांना सुद्धा माझं सांगणं आहे, 1000-500 रुपयासाठी कुणाला रेशन कार्ड आणि कुणाला आधार कार्ड काढून देऊ नका. सांगलीच्या एसपींना माझं आव्हान आहे की या सांगलीमध्ये तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन करा आणि ज्या वस्त्यांमध्ये असे कोण घुसखोर घुसलेत, नितीन राजेंनी सांगितलं की पटेल चौकामध्ये एक बांगलादेशी सापडला, हे साधी सोपी गोष्ट नाही आहे, ही गंभीर बाब आहे. आणि म्हणून सांगली जिल्ह्यामध्ये प्रत्येक वस्तीमध्ये जिथं तुम्हाला शंका येते तिथं तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन करा आणि तिथं कोण घुसखोर आहेत का याची तपासणी करा. पाठवा 100-100, 200-200 पोलीस, इकडं कुठेही नाक्यावरती इकडं तिकडं वेळ घालवतात त्यांना तिथं पाठवा आणि त्यांनी शहानिशा केली पाहिजे.
या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये राहायचं असेल तर सच्चा देशभक्तांनीच राहिलं पाहिजे. महाराष्ट्रात राहायचं, भारतात राहायचं आणि पाकिस्तान क्रिकेट हारल्यानंतर मिरज आणि सांगलीमध्ये घोषणा द्यायचा, हे इथून पुढच्या काळामध्ये खपवून घेतलं जाणार नाही. पोलिसांनी याच्यावरती कारवाई केली पाहिजे, कंबाड्यात लाता घातल्या पाहिजेत, घरावरती ह्यांच्या बुलडोजर फिरवला पाहिजे. अरे महाराष्ट्रामध्ये राहता, पाकिस्तानच्या घोषणा देता, अरे पाकिस्तानमध्ये जेवढे आतंकी आहेत त्याच्यापेक्षा या भारतामध्ये गद्दार जास्त राहतात, याची काळजी आपण सगळ्यांनी केली पाहिजे. हे गद्दार आपल्यासाठी घातक आहेत. पाकिस्तानची चिंता राहिली नाही, पाकिस्तानसाठी सीमेवरती आपले जवान लढतायत, केंद्र सरकार ताकदीनं उभा राहत आहे. आता आपली मिलिटरी बदलते आहे, तिथली सगळी परिस्थिती बदलते आहे, पण गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये हे मताच्या राजकारणासाठी जे गद्दार जन्माला आलेले आहेत ते पाकिस्तानच्या आतंक्यापेक्षा हे जास्त डेंजर आहेत. याची आपण चिंता केली पाहिजे, याची आपण काळजी केली पाहिजे. अरे तिकडा गाझामध्ये हमास आहेत, पाकिस्तानमध्ये इसिस आहे, तिकडे इराण इराकमध्ये तालिबानी आहेत, तसं या देशामध्ये काँग्रेसी त्याच विचाराची लोक आहेत. त्यांना देशाचं देणं घेणं नाही आहे, त्यांना फक्त मताचं देणं घेणं आहे. मताच्या राजकारणासाठी इतिहासाची तोडमोड करायची, मताच्या राजकारणासाठी इतिहासामध्ये वेगवेगळी प्रकरणं आणायची. नवीन इतिहास संशोधक या भारतामध्ये आणि देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेले आहेत. मताच्या राजकारणासाठी जसा पाहिजे तसा इतिहास लिहायचा आणि म्हणायचं मागचा इतिहास आम्हाला मान्य नाही. अरे आता नितीन राजेंनी सांगितलं औरंगजेबाची कबर, काही संघटना बोलल्या औरंगजेबाच्या कबरेविषयी काय आमची हरकत नाही. अरे बापरे, औरंगजेबाच्या कबरीविषयी तुमची हरकत नाही, मग तुमची हरकत कुणाविषयी आहे? तुमचा नेमका अजेंडा काय आहे? अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहता आणि औरंगजेबाच्या कबरीच्या विषयी तुमची भूमिका उघड उघड जाहीर करता, मताच्या राजकारणासाठी करता, हे इथून पुढच्या काळामध्ये आपण खपवून घेतला नाही पाहिजे. तुम्ही जर झोपला ना, तुम्हाला जागे करायला कोणी येणार नाही आहे. हम दो हमारे दो, अरे हम दो हमारे दो तर सगळ्यांचे दो पाहिजेत ना, आमचे दो कसे? आमची माणसं हम दो हमारा एक, त्याला सरकारी नोकरी लागली पाहिजे हे स्वप्न बघतोय. हम दो हमारे एक सरकारी नोकरीसाठी 30 वर्ष घालवतोय आणि तिकडं हम दो हमारे 10, ते म्हणतोय नोकरी नको, सरकारच आमचं आणायचं आहे. अरे विचार करा ह्या गोष्टीवरती, ह्या गोष्टीवरती विचार करा, तुमचं चाललंय काय नेमकं? मला काय काय लोक बोलतात, हिंदुत्ववादी विषयावरती मला जेव्हा मी भूमिका मांडतो तेव्हा लोक मला म्हणतात, अरे तुम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाची भूमिका मांडता, तुम्ही जातीच्या आरक्षणाची भूमिका मांडता, परत म्हणतात तुम्ही ओबीसीच्या आरक्षणाची भूमिका मांडता, ओबीसीच्या आरक्षणावरून बोलता. मी त्यांना सांगितलं, अरे होय, जेव्हा जातीच्या आरक्षणाचा विषय येतो तेव्हा मी धनगर आरक्षणाची भूमिका मांडतो, जेव्हा ओबीसीच्या आरक्षणाचा त्यांच्या संरक्षणाचा विषय येतो तेव्हा ओबीसीची भूमिका मांडतो, पण जेव्हा धर्माचा विषय येतो तेव्हा मी हिंदू धनगर असतो. जेव्हा धर्माचा विषय येतो तेव्हा मी हिंदू माळी असतो, तेव्हा मी हिंदू रामोसी असतो, तेव्हा मी हिंदू बेरड असतो, तेव्हा मी हिंदू मराठा असतो, तेव्हा मी हिंदू चांभार असतो, तेव्हा मी हिंदू कोळी असतो, हिंदू कोष्टी असतो, हिंदू वडार असतो, हिंदू गोसावी असतो, हिंदू डवरी असतो. जेव्हा जातीचा विषय असेल तेव्हा जातीच्या हक्काची लढाई लढू, पण जेव्हा देशाचा आणि धर्माचा विषय येईल तेव्हा आम्ही सगळे एक असू आणि एका ताकदीनं समोर जाऊ, एका ताकदीनं पुढे जाऊ. संविधानानं आपल्याला अधिकार दिलेले आहेत, ते अधिकार, ते हक्क ते सगळ्यांना मिळाले पाहिजेत, त्याच्यामध्ये कुणाची घुसखोरी होता कामा नये. परंतु जेव्हा देशाचा विषय येईल, जेव्हा हिंदुत्वाचा विषय येईल तेव्हा आम्ही सगळे सोबत असू. म्हणजे जो हिंदू मुसलमान या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये राहतो आणि जो देशभक्त आहे तो सुद्धा आमचा सच्चा जीवलग साथी आहे, त्यांच्यावरती आम्ही तितकंच प्रेम करू. अरे हे हिंदुस्थान आहे, या हिंदुस्थानामध्ये देशभक्त राष्ट्रभक्त APJ Abdul Kalam या देशाचे राष्ट्रपती झाले आणि त्याच राष्ट्रपती APJ Abdul कलामांनी शीख धर्मीय मनमोहन सिंगांना पंतप्रधान पदाची शपथ दिली, ते पण हिंदू बहुल राष्ट्रामध्ये आहे. अशा राष्ट्रामध्ये आम्ही राहतो, जो देशावरती प्रेम करतो त्यांची आम्ही बाजू लावून धरतो, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहतो. पण क्रिकेटमध्ये हरला म्हणून पाकिस्तान जिंदाबाद म्हणला तर त्याच्या कंबारड्यात लाथा घातल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. त्याच्यावरती आमची भूमिका ठामपणे लावून धरू, ही भूमिका पण घेतली पाहिजे. अरे घुसखोरीचा एवढा मोठा विषय आहे, मुंबईमध्ये काय परिस्थिती असेल, पुण्यामध्ये काय परिस्थिती असेल. परवा तुम्ही बघितलं देवाभाऊंच्या नेतृत्वात, आमदार महेश दादांच्या नेतृत्वात 890 एकरातला अतिक्रमण हटवला. ते अतिक्रमण कुणाचं होतं? 2 नंबर धंदे करनेवाले बांगलादेशातून आलेले. अरे अखंड हिंदुस्थानामध्ये सर्वात मोठी कारवाई झाली असेल. सगळे 2 नंबर धंदे करणारे, गुंडगिरी करणारे, जेवढे जेवढे या राष्ट्रामध्ये बाहेरची लोक तिथं लपायला यायचे, केसेस झाल्याच्या नंतर तो अख्खा अड्डा उद्ध्वस्त करून टाकला.
कुणाचंही धाडस झालं नसतं हे करायचं, परंतु ही सरकारनं भूमिका ठामपणे घेतली. नितीन राजे परवा मुंबईमध्ये आले होते, नेहमी येतात, नेहमी ते आमच्याकडे बाजू मांडतात, विषय लावून धरतात. परवा आले विधान भवनामध्ये आणि मला म्हणले की ही तुम्ही भूमिका मांडली पाहिजे. मी नितीन राजेंना म्हणलं, मी तर भूमिका मांडेन, पण तुमचं काम गेली अनेक वर्ष या विषयामध्ये आहे, तुम्ही स्वतः त्या विषयावरती भूमिका मांडली पाहिजे. मुंबईच्या पत्रकार मित्रांना नितीन राजेंची ओळख करून दिली. एक एक तास त्यांच्या मुलाखती महाराष्ट्राच्या समोर आल्या आणि तेव्हा महाराष्ट्राला कळालं की या माणसानं प्रतापगडावरचं अतिक्रमण हटवण्यासाठी या आयुष्यातली 20-25 वर्ष वाया घालवले आहेत. 20-25 वर्ष वेळ देणं हे कुणाचं येड्या गाबाळ्याचं काम नाही. आम्ही म्हणतोय मारुती चौकात आम्ही आलो तर आम्हाला काय मिळेल? बोर्डावर फोटो लागला, आम्हाला काय मिळेल? एखादा माणूस 20-20 वर्ष 25-25 वर्ष एका आंदोलनासाठी त्यांचं आयुष्य अर्पित करतो, ही साधी सोपी गोष्ट नाही आहे. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे, सुरेश के साहेब आज आलेले आहेत, अखंड देशभर ते फिरतात, अखंड देशामध्ये हिंदूंच्या बाबतीमध्ये भूमिका मांडतात, आपल्या महाराष्ट्रातला सुपुत्र आहे, आपल्या सर्वांना त्यांचा अभिमान आहे. एक आमच्या शिर्डीतला अहिल्यानगर जिल्ह्यातला एक मुलगा दिल्लीमध्ये जातोय, चॅनल काढतोय आणि अखंड देशभर हिंदूंची भूमिका मांडतोय. हे कुणी करू शकत नाहीत, ते काम माननीय सुरेश के साहेब करतायत. त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांना आपण समर्थन देण्याची गरज आहे. आणि इथून पुढे जागं व्हा. हे मताच्या राजकारणासाठी हिंदू एकताचं आंदोलन सुरू नाही आहे. लोक म्हणतात की यांना मताचं राजकारण नाही आहे. निवडणुका संपल्या, लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, आता जागरूकपणे पुढे जाण्याची आवश्यकता आहे. धर्मांतरणाचा विषय हा वाचून पुढे उभा आहे. अरे कुणीतरी किट आणून देत आहे, कुणीतरी कपडे आणून देत आहे, कुणीतरी दवाखान्याला पैसे देत आहे, कुणीतरी काहीतरी मंत्रतंत्र करताय आणि आमच्या भोळ्या भाबड्या लोकांना कळत नाही ते धर्मांतरण करतायत. अरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांची आपण अवलाद आहोत. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी जर धर्मांतरण केलं असतं तर आपली आज परिस्थिती काय झाली असती याचा विचार या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या हिंदूंनी करण्याची आवश्यकता आहे. अरे त्यांचं 40 दिवस हाल हाल केले, नाक कापलं, कान कापलं, जीभ कापली, सगळे कातडी काढली, एक एक अवयव त्यांचा निकामी केला, परंतु त्यांनी धर्मांतरण केलं नाही. रेशनच्या मालासाठी धर्मांतरण करणाऱ्या अवलादीनो, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा.
मला काहीतरी मिळालंय, 2 लाख मिळाले, 3 लाख मिळाले, रेट कार्ड काढलाय त्यांनी धर्मांतरणाचा. ब्राह्मणाने धर्मांतर केलं तर काय करायचं, मराठा समाजाने केलं तर काय करायचं, बाकीच्या ओबीसीतल्या लोकांनी काय केलं, धर्मांतर केल्यानंतर त्यांना काय द्यायचं, मायनर ओबीसीनं धर्मांतरण केल्यानंतर काय करायचं, SC ST मधल्या लोकांनी धर्मांतर केल्यानंतर रेट कार्ड ठरलाय 5 लाख, 3 लाख, 2 लाख. लव जिहादच्या घटना घडतायत महाराष्ट्रामध्ये. अरे ठरवून मुलींना टार्गेट केलं जात आहे. हे जे महाराष्ट्रामध्ये आता मी नावं घेत नाही, आता मला अजून अंदाज नाही या व्यासपीठाचा, नाहीतर दुसरंच वादन व्हायचं. या मताच्या राजकारणासाठी तुम्ही लव जिहादच्या बाबतीमध्ये किती नीच काम करताय. अरे सातारा जिल्ह्यामधली पोरं मला परवा भेटली, मागच्या महिन्याभरातली गोष्ट आहे. जे हिंदू एकता आंदोलनाच्या माध्यमातून काम करतायत ते पोरं माझ्याकडे आली. लव जिहादची घटना घडली होती, त्याच्यावरती गुन्हा दाखल केला. ही सातारा जिल्ह्यातली कोरेगाव तालुक्यातली घटना आहे. त्याच्यावरती गुन्हा दाखल केला, तो जेलमध्ये गेला. एक वकील आपल्यातला समोर आला, ती पोरं जाऊन त्यांना भेटली की तुम्ही वकीलपत्र घेऊ नका, ह्यानं चुकीचं काम केलंय. 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 4 नाही, 5 नाही, 11 हिंदूंच्या मुलींना टार्गेट केलाय. वकील मानायला तयार नाही. वकिलांनी वकीलपत्र घेतला, त्या पोराला सोडवला. सोडवल्याच्या नंतर त्यांना परत सगळे हे प्रकरण सुरू केला. परंतु त्या पोराला माहित नव्हता, इंस्टाग्रामच्या आणि फेसबुकचा सगळ्या आयडी या पोराने आधी काढून घेतल्या होत्या. जेलमधून आल्याच्या नंतर त्यांना परत हिंदू 7-8 मुलींना टार्गेट केला. दुर्दैवाची बाब ही आहे की ज्या वकिलानं त्याला जेलमधनं सोडवला त्याच्या सख्या वहिनीला सुद्धा त्यानं त्याच्या जाळ्यात ओढलं होतं. मी त्या पोरांना म्हणलं, अरे सांगा ना त्या वकिलाला. पोरं एकदम रागामध्ये होती. ते पोरं म्हणली नाही, त्याला कळालं पाहिजे की तू हे चूक केल्यानंतर आज तुझ्या घरामध्ये घुसलंय. 1 नाही, 2 नाही, 3 नाही, अशी हजारो प्रकरणं सुरू आहेत, हजारो प्रकरणं सुरू आहेत. आपल्या मुली घरामध्ये सुरक्षित नाहीत, त्यांना पोरं जन्माला घालायचं यंत्र म्हणून बघितलं जात आहे. हे सगळ्यात मोठं दुर्भाग्य आहे, हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून माझी मुलगी कुठं जाते, कॉलेजमध्ये जाते, तिचा मित्र कोण आहे, तिची मैत्रीण कोण आहे, तिला मोबाईल कुणी दिला, तिचा व्हॉट्सअपवरती ग्रुपमध्ये कोण ऍड आहे, तिच्या फेसबुकवरती कोण मित्र आहे, हे तुम्ही चेक करा, याची काळजी घ्या. ही जर काळजी घेतली नाही तर आज आपण टीव्ही वरती बघतोय, पेपरमध्ये बघतोय, ते उद्या आपल्या घरामध्ये येऊ शकतं. ह्याची चिंता, ह्याची काळजी घेण्याची नितांत गरज आणि आवश्यकता आहे. आम्ही कुणाच्या विरोधामध्ये नाही आहे, आम्ही कुठल्या धर्माच्या विरोधामध्ये नाही आहे, आम्ही कुठल्याही स्वातंत्र्याच्या विरोधामध्ये नाही आहे. अरे परंतु जर कुणी टार्गेट करून हिंदू धर्म बदनाम करण्याचं, हिंदू धर्मातल्या लोकांना टार्गेट करण्याचं, आमच्या हिंदू मुलींच्या वरती चुकीच्या पद्धतीनं नजर ठेवण्याचा आणि धर्मांतरण करण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर आम्ही सगळ्यांनी पेटून पुढे येऊन उठला पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टीला ठामपणे विरोध केला पाहिजे. केला पाहिजे की नाही केला पाहिजे? परवा मागच्या महिन्यामध्ये पटवर्धनजी मला भेटले, नितीन राजे आणि दोघं स्वातीताई, सांगलीमध्ये राम मंदिर चौकामध्ये राम मंदिराच्या नावानं चौक उभा करायचा आहे, शिल्प उभा करायचा आहे. आणि सांगलीचे SP साहेब म्हणतायत की काहीतरी गोंधळ उडेल. आता सांगलीमध्ये राम मंदिर चौकामध्ये रामाचं शिल्प नाही उभा करायचं तर मग करायचं कुणाचं? अरे बाबरी मशिदीच्या जाग्यावरती राम मंदिर झालाय तर सांगलीच्या राम मंदिर चौकामध्ये सुद्धा श्री प्रभू रामचंद्राच्या नावानं तिथं सुशोभीकरण झालं पाहिजे. सांगली SP महोदयांना माझी विनंती आहे की ते खालचे कोणी PIB आहेत त्यांचं जास्त ऐकू नका, ते वेगळ्या विचारधारेचे आहेत, ते फक्त पगारासाठी शासनामध्ये आहेत, त्यांचा अजेंडा पूर्णपणे वेगळा आहे, त्यांना जरा सांगा, नाहीतर लोक कंबारड्यात त्यांच्या, म्हणजे जाऊ द्या आता तो विषय. तर तुम्ही व्यवस्थितपणे तुम्ही द्या परवानगी, अन्यथा आम्हाला, मी सत्ताधारी पार्टीचा आमदार असलो तरी मला सांगली SP कार्यालयावरती या सांगली जिल्ह्यातल्या हिंदूंना घेऊन मोर्चा काढायला लागेल, तो काढायची वेळ येऊ देऊ नये. बरोबर ना? श्रीराम मंदिर चौकात झालं पाहिजे का नाही सुशोभीकरण? कोणा कोणाला वाटतंय हातवर करा. हे जरा दाखवा साहेबांना, सांगलीच्या झालं पाहिजे ना? 100% झालं पाहिजे. आणि त्यामुळं मी आता तुमचा जास्तीचा वेळ घेत नाही. सुरेश के साहेबांना मलाही ऐकायचं आहे, त्यांचं एवढं मोठं काम आहे. नितीन राजे, पृथ्वीराज भैया, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने हे काम करताय, अनेक वर्षांपासून काम करताय. आम्ही सर्वजण या कामामध्ये तुमच्या सोबत आहोत. राजकारणाचा विषय बाजूला ठेवून जेव्हा जेव्हा हा विषय पुढे येईल तेव्हा तेव्हा हा गोपीचंद पडळकर छातीचा कोट करून तुमच्या सोबत आणि तुमच्या पुढं असेल, त्याची चिंता करण्याचं कारण नाही आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी मोजक्या लोकांना, 18 पगड जातीतल्या 12 बलुतेदारांना, मायनर OBC लोकांना, मराठा समाजाच्या लोकांना बरोबर घेऊन हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलेलं आहे. आणि त्यामुळं ते हिंदवी स्वराज्य स्थापन केलेलं, त्याची चिंता, त्याची काळजी घेणं ही आपल्या सगळ्या मावळ्यांची जबाबदारी आहे. त्या पद्धतीनं आपण सगळेजण पुढं काम करत राहू, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.